हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आता बाजारला निघालेलो आहे आम्ही आणि ह्या बाजारला जाणार आहे. तिथं 3-4 सुट्ट्या झालेल्या आहेत. तर आता प्रत्येक गिरायकाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल, कारण म्हणतील का नाही आल्या तुम्ही बाजारला. 3-4 सुट्ट्या घेतलेल्या आहेत. तर आपलं गिराईक म्हणजे आपलं देव असतं आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावाच लागेल. तर चला, तर आजीचं बाहेर चाललेलं आहे मसाला भाजायचं काम आणि तुमच्या दाजीने नेहमीप्रमाणे केलेलं आहे गाडी चालू. आणि संध्याकाळी जायचं आहे यात्रेला, पाहुण्यांची यात्रा आहे, तिकडं जेवणाचा कार्यक्रम आहे, म्हणजे की जत्रा आहे, जत्रा, यात्रा आणि जत्रा आहे. तर दाजींनी मटकीची रूम उघडीच ठेवली, दरवाजे लावावे लागतील. आणि तिकडं आजीबाईचं काय काम चाललंय ते दाखवते तुम्हाला. इथे बसलेले आहे चिवताई मोबाईल बघत, तिचं मोबाईलचं काम चाललंय. अभ्यास नाही करायचा बाळा? बाळा अभ्यास नाही करायचा?
करायचं मला तुमच्या
आणि इकडे चाललंय आबाचे मित्र आले आबाला भेटायला. आणि इकडं आबाची चाललेलं आहे वाटाण्याची पॅकिंग, हरभऱ्याची पॅकिंग. आणि तुमच्या दाजी गाडी घेऊन तयार झालेले आहेत बाजारात जाण्यासाठी. आणि आजीचं इकडे चालले मसाला भाजायचं काम. इकडं कांदा भाजलेला आहे, ही भाजलेली आहे का या आजी? आणि इकडं आजीने बघा शेंगदाणे पण वाळत ठेवले होते उन्हामध्ये वाटतं. काय मागताय मग, बरं आहे का तुमचं?
हो.
कसं काय चाललंय, बरं चाललंय का?
आनंदी आनंद.
आनंदी आनंद का? तिकडे आजीचं भाजायचं चाललंय मसाला. तर लवकर ऑर्डर करा मसाल्याला, ज्यांना कुणाला मसाला पाहिजे नसेल तर लवकर ऑर्डर करा. आमची आजी आता परत मसाला करते आणि मी बाजारला चालले बरं का. तर चला आता बाजारात गेल्यावरती थोडासा व्ह्यू दाखवते बाजारचा. तुम्हाला सगळ्यांना बाजारचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात. तर चलो दाजी, तर आजीचं काम चाललेलं आहे. आणि इकडे बघा आबाचे मित्र आलेत भेटायला. काय नाव तुमचं? म्हणजे ते आमच्या आजोबाच आहे, पण आबाचे मित्र आहे. खायला काय घेऊन नाही आले, असं झाले का? खायला काय आणलं नाही व्हय जोडीदाराला?
जोडीदार फोन तरी उचलते का? हाय काय?
आबा फोन का उचला नाही तुम्ही? खायला आणलं नाही वय? खायला का आणलं नाही बरं, ह्या गोष्टी सांगा दोन शब्द.
फोनच उचलाय तयार नाही म्हणलं, खायला कसं काय?
विचारायला केलता का काय खायला आणू म्हणून?
हा.
होय का? आबा फोन उचलत जा की.
लबाड्या करते.
होय काय?
मग काय?
जाऊ दादा, तुमच्या दोघांच्या मध्ये मी नाही पडत.
का बरं?
ज्या बाजारला आम्ही चाललेलो आहे त्या बाजारला जायला रस्ता तिकडून आहे आणि दाजीची दिशाभूल झाली, दाजी चुकले आणि डायरेक्ट सरळ निघाले. दादा प्रत्येक बाजारला जाण्याचा रस्ता वेगवेगळा आहे. काय मला म्हणते तू तुझ्याबरोबर बोलण्याच्या नादात विसरतो. आता थोडं 1 किलोमीटर लांबून जावं लागेल, कळतंय का? आणि मी म्हणते इकडं कुठं चाललाय बाजारला तुम्ही आज, इकडं कुठं चाललाय बाजारला तुम्ही आज?
आणि दाजी आणि मी चाललेलो आहे बाजारला. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे 2-3 सुट्ट्या घेतलेल्या आहेत. एका बाजारी यात्रा होती तिथल्या गावाची, त्याच्यामुळे गिऱ्हाईक होणार नाही म्हणून गेलो नाही. दुसऱ्या बाजारी शिळा बाजार आहे म्हणून गेलो नाही. आणि तिसरा बाजार आम्ही बालाजीला गेलो होतो, त्याच्यामुळे गेलो नाही. तर दोघांनी जाताना आम्ही दोघांसाठी दाजींनी आम्हाला कुल्फ्या घेतलेल्या आहेत. आम्ही भलेही कुल्फ्या घेतलेल्या आहेत आणि आपलं ब्लॉगिंग चॅनल आहे, त्याच्यामुळे प्रत्येक अपडेट मी तुम्हाला सगळ्यांना देत असते. पण घरी जे आपली सासू सासरा आहेत म्हणजे की चिवताई आणि ओम, त्यांनी ते सुद्धा माझे व्हिडिओ बघतात. त्यांनी व्हिडिओ बघितला की काय म्हणतात, मम्मी पप्पा तुम्ही आम्हा दोघांना सोडून कुल्फी खाल्ली, हे खाल्लं, ते खाल्लं. पण काय करणार, असं असं असताना तुम्हाला सुद्धा आहे का? कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला आता कुल्फीचा आनंद घेतो. ही कुल्फी खाल्ली ना ह्याचा आनंद आमचा राहतच नाही, कारण तो आनंद आमचा लगेच चिरला जातो. कारण आमची चिवताई आणि ओम आहे ना हो, बोलतात का नाही? पाठीमाग आम्ही उसाचा रस केला तेव्हा पण म्हणली मम्मी पप्पा चोरून चोरून आम्हाला साखता. त्यांना किती खायला नेलं तरी त्यांना मम्मी पप्पा बरोबर खायचं असतं. तर चला आता बाजारात जायचं आहे. बराच वेळ झालं बाजारामध्ये पोचलो, पण आल्याला गिऱ्हाईक होत, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला जमलंच नाही. तर व्हिडिओला सुरुवात आता केलेली आहे मी. तर इकडे बघा हुलग्याची पाटी निम्मी संपलेली आहे. इकडे मटकीची पण पाटी बऱ्यापैकी संपली आहे. पण खूप गिऱ्हाईकाचे प्रश्न असतात, त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागतात. मागच्या बाजारी का नाही आला, 3 बाजारला काढे झाले आहे ना सलग. कारण एका शुक्रवारी इथली यात्रा होती, दुसऱ्या शुक्रवारी म्हणजे की यात्रा वगैरे सण वगैरे झाल्यावर गिऱ्हाईक एवढे जास्त होत नाही, त्यामुळे आम्हीच टाळलं होतं यानं. आणि तिसऱ्या बाजारी आम्ही बालाजीला होतो, त्याच्यामुळं खूप गिऱ्हाईकाचे प्रश्न असतात, त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. काय म्हणताय मामा?
काय तुम्ही येत नाही, काय घरी यायना चहा प्यायला द्या बा 20 द्या.
मामा काय म्हणतात, कधी यायचं कधी नाही तुमच्या मनात आहे का नाही?
हा यायनाच तुम्ही काय करता?
मटकी कस काय असती मग आपली?
हा मटकी चांगली असती म्हणून तर तुम्ही येत नाही. एक दिवस एक आठवडे येत आणि 4 आठवडे येतच नाही.
अहो मामा, पहिल्या आठवड्यात यात्रा होती, बरोबर का नाही?
काय होतं असं होय. हा हा
दुसऱ्या आठवड्यात मग माणसाच्या यात्रेला खर्च झालेला असतो, मग लोक काय येत नाही.
हा
आणि तिसऱ्या आठवड्यात आम्हीच बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे नाही आलो.
या या एक दिवस या, एक दिवस आल्यावर तुम्हाला घेऊन जातो चहा पाणी प्यायला माघारी येऊन.
आता भरपूर गिरायक असंच म्हणतंय. बर चालतंय चालतंय. इकडे राजी चहा पेते ते. मामाला दिला का चहा?
नको नको चहा नको.
मामांना
हा हा तुम्हीच या दोघं बी एक दिवस चहा प्यायला.
द्या. हाय काय?
हे चाला लवकर एक दिवस. नको चहा नको.
द्या घ्या घ्या घ्या, मला नाही प्यायचं, घ्या घ्या.
नाही नाही तुम्ही घ्या. नको नको.
अहो घ्या की, घ्या की, घ्या मामा.
अहो जाऊ दे काय आहे.
तर मामा आमचं रेग्युलर गिरायक आहे.
नाही नाही येतो ना मी तिकडे याला. आमचे ते पोरी नाही.
बाजारवरून घरी आले आणि चिवताईला ओमला आवरायला लावलं आणि इकडं पाहुण्यांच्या इकडे यात्रेला आलेले आहे. खूप आग्रह होता त्यांचा यात्रेला या म्हणून. आणि तिथं आहे सुजाबाई आणि दाजीसुद्धा होते, कारण दाजीच्या बहिणीच्या घरची यात्रा होती म्हणून तिथं आलेलो आहे. तर चला मग मी भाकरी करू लागले थोडा वेळ.
आता कामाला झाली ते कुठे ह्यांचं कसं चाललंय बघ.
काय चाललंय दाजी?
जमत कशाची, तुम्हीच गेले. अहो, दिवसभर घेऊन फिरलं तरी माझं वाटणार नाही.
बस आपली इथं.
ए बाबा, चिवला.
मला.
कुठली मामी?
अरे नाही वय, नाही झालं.
मामी तिकडं मामाला विचारायची. मग माझी आजी, माझी आई ते तिकडं नेवाशाला, इकडं मी एकटा.
हा. मी थोड्या वेळेस भाकरी करू लागले आणि सुजाबाई म्हटली मी करते, तू नको करू, तू बस. म्हणून मी तिच्याबरोबर बसले आणि भरपूर लोक जेवणासाठी होती. थोडा वेळ आम्ही थांबलो आणि इथं भाजी थोडीशी कमी पडली होती, त्याच्यामुळं दाजींचं चाललं होतं आणि दाजींचं आणि तुमच्या दाजींचं चाललं होतं भाजी वाढवायचं काम. तर इथं पाहुण्या रावळ्यांच्या गप्पा वगैरे आणि मी पण शांत होते जेवणाची.
हा, वा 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 वा. या ठिकाणी आलेली आहे ते ब्लॉग मास्टर, ब्लॉग मिस्टर नाही, काय म्हणते त्याला, ब्लॉग मिस आहे, Blogger, blogger.
ब्लॉगर.
Blogger, blogger.
हा, ब्लॉगर.
ब्लॉगर.
अरे तेच की blogger.
Video, video logger.
हो Logger, हो logger, हो लॉगर.
Vlogger, vlogger.
हा, तेच की हो लॉगर.
Video logger.
हा, मग तेच की व्लॉगर आणि ते ब्लॉगर वेगळं.
Blogger होतं ते बुक लॉगिंग होतं, हे व्हिडिओ लॉगिंग.
हा, बरोबर. हा, आणि या ठिकाणी व्लॉगर, व्लॉगर इथं जेवत आहेत आणि हे मालक व्लॉगर ज्यांच्या घरी जेवायला आलेले आहे, ह्या मालकीन बाई किधर.
मालक इकडं, ब्लॉगरचे मालक.
आणि हे खरे ओरिजिनल मालक.
आणखी दोन पीस सांग मला.
थांबा, ते आता जेवण्यात दंग येत आहे, जेवण्यात ते मग्न आहेत आता.
अरे पण ह्यांना पुढचं काय वाढलेलं नाही, फक्त तरी ताटामध्ये आणि हे असं दिसतंय.
सकाळ उठला नाही पाहिजे.
संपलं आता ते.
संपलं.
काय आमच्याकडून भाकरी विक्री करून घेतले, फुकट नाही जेवलो, कळलं का?
ठीक आहे, मी
अहो, तिथलं ना इथलं खालचं ताट इथलं काढा की फोटो जरा हाताचा आणि ती.
सगळं खायचं. एवढे भाजी तिखट केली माणसांनी, जेवायच नाही पाहिजे.
घालवली का आबरू?
मग काय
चांगलं सांगा घेऊ.
आबरूचं खोबरं.
आवरीचं खोबरं.
उद्या एखाद्या यायचे
तू काय दिसा ना, फ्लॅश फ्लॅश पडतोय इथं.
आबरू आबरू नुकसान करावं लागेल. हा, नाही नाही, दाढीमुळे ते लाईट.
नाही नाही, लाईटचा फ्लॅश तुझ्या चेहऱ्यावर झालं का?
माझ्या दाढीचं जास्त लाईट आहे.
तुमची लाईट बंद करा, याच्या दाढीची लाईट पडती म्हणतो.
झालं झालं, जेवण झालं.
झालं का?
काय
काय चाललंय?
मीठ घेतोय.
मी हातावरती नाही घ्यायचं संध्याकाळचं.
हात धुवायला.
संध्याकाळचं नसतं घ्यायचं.
हे संध्याकाळचं नाही घ्यायचं.
हा. यांनी तुम्ही सांगितलं.